नारायणं नमस्कृत्यं नरो चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानुशशि सुदेवस्य गुरुश शुक्र शनी राहु केतु कुरुन सुप्रभातम अहिला कर्म पंचकन्या स्मर्य नित्य महापातकनाशनम अश्वत्थामा बलिर्वास हनुमानची विभीषणा कृपापुरुष सुमित्रा चिरंजीव नमो देव महादेव शिवाय सततं नमः. नमः प्रकृती गुरुष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुमा गुरुदेव जनेश्वर गुरु साक्षात जनार्दन स्वामी. अष्ट अष्टांग किती योग? अष्टांग योग. अष्टांग योगामध्ये यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान आणि समाधी. अशा अष्टांग योगाची अष्ट किती योग आहेत अष्टांग? त्या पहिल्यामध्ये काय पहिलं काय? यम बारा यम बारा नियम के बारा यम बारा नियम यम नियम आसन. नंतर तिसरं काय आसन? मग कोणी आसन आसन घालून बसायचं ना हो. आसन आसन घालून उजव्या म्हणलं कमी की डावा पाय किंवा पद्मासन केली कोणतं आसन घालून बसेल? हा पद्मासन किंवा डावा मांडीवर डावा पाय किंवा उजव्या पाय डावा डावा पाय. आसन नंतर काय? यम नियम आसन प्राणायाम. माहिती दररोज दररोज आपण साधारण दोन पाच मिनटं केलं जास्त विलोम आणि अनुलोम आणि कोणत्या प्रकार प्राणायाम. अजून भस्त्रिका. कारण दररोज मनुष्य किती श्वास घेतो? हां, एक वेळा सातशे एकोणनव्वद, एकवीस हजार सातशे एकोणनव्वद वेळा चोवीस तासामध्ये वगैरे श्वास घेतो असं म्हणू शकेल. त्या श्वासाचा नियम करून याला म्हणजे प्राणायाम. म्हणजे एक प्राणायाम करतो सात बारा. अशा रीती मग प्राणायामाचं सिस्टम पद्धत त्या ठिकाणी वर्णन केली आहे.
म्हणून प्राणायाम परम प्राणायाम परम बला की त्याच्यामध्ये ध्यान आहे बघा, ध्यान जसं आपण ध्यान करतो, काय करतो ध्यान बरं का, जपताना तर आपण करतो ध्यान करायचं. पहाटे आपल्या चार वाजता उठायचं, काय करायचं आहे, तो जपताना काय विचार करील, ध्यान करील, आपलं किती वाजता उठायचं आहे निश्चित त्याला देव भगवंत काय करतो, चार वाजता उठतो बरं लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. Not depend, दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही, आहे की नाही. कोणी आपल्याला उठवील असं मला का जो त्याचा भाव ना, जो दुसऱ्या विसरून त्याचा कार्य संपला बरं असे म्हणून म्हणून नियम असेल, नियम हे आपण या सर्व आपल्या श्रद्धा असलेल्या देवतांच्या नतात बाबांच्या आणि बाणाच्या साष्टांग वंदन करून, त्याचप्रमाणे इतर देवतांना वंदन करून, गोमातेला गोमातेना भूमीला वंदन करून, सकाळच्या पहाटच्या सत्रामध्ये उपस्थित असले सर्व साधक ब्रह्मचारी रवींद्रनाथ म्हणजे ब्राह्मण हा त्याप्रमाणे विष्णू मार्ग अजून हमर आपले संत वानवट बाबांचे सेवक जसं आकाश आकाश मोरे गुरुजी जे दुसरे होते ना शेलार शेलार गेले शेलार गुरुजी बरं का शेजवळ ये आपल्या भारतामध्ये गुरुशिष्य परंपरा चालत आली की नाही? काय गुरुशिष्य परंपरा कोणत्या देशामध्ये आहेत? भारतामध्ये. ती कधी सुरू झालेली आहेत? ओके. म्हणून म्हणतो आपण काय म्हणतो, आदिनाथ गुरु तिसरा, किती थर्ड म्हणजे तिसरा भाग, तिसरा पेज नंबर वन फोर्टी म्हणजे वन हंड्रेड फोर्टी म्हणजे एकशे चाळीस वर्ग, श्लोक नंबर ट्वेंटी वन आणि ट्वेंटी टू म्हणजे काय, गुरु जो गुरुचरण सेवन करतो म्हणजे गुरु सेवा करतो त्याला देहबंधन पडत नाही. काय त्याच्या देहबंधन बाधक होत नाही बरं कोणाला हां, गुरु सेवा गुरुची सेवा करणाऱ्याला देहबंधन प्राप्त होत नाही बरं. पण नंतर लक्ष महत्त्वाचा शरण जर केलं, आता महत्त्वाचा मुद्दा काय दिला, गुरूंची सेवा केली, गुरुंना शरण जर केलं, मात्र केव्हा गुरूंची सेवा आणि गुरु शरण बरं काय दोन मुद्दे काय, जो गुरुंना शरण जाईन गुरूंची सेवा करील तर त्याला गुरु काय करतील, अगाध ज्ञान सेवा, आणि का ते त्यालाही सुद्धा करणार लक्षात घ्या. असा अत्यंत महत्त्वाचा उपदेश गुरुभक्ती सांगितली बरं का.
गुरु अनन्यशरण झाले असता तो सद्भावाने शिष्याला शांती तो शांती, आणि नुसतं ज्ञान देत देत नाही तर शांतीसुद्धा देऊ का शांती, मात्र केव्हा अनन्यशरण झाल्यावर. आणि शिष्याला गुरु काय करतो, आत्मबोधाने पूर्ण सुखी करतो. काय करतो तुम्हाला लक्षात घ्या की किती महत्त्वाचा बघा उपदेश त्या ठिकाणी नाथ महाराज मग शिष्यासाठी केला बरं का. गुरु अरण्य शरण झाले असता तो सद्भावाने शिष्याला शांती देतो आणि आत्मबोधाने पूर्ण सुखी करतो बरं का. राजा, मी सद्गुरूची लक्षणे त्याची स्थिती पूर्णपणे सांगितली बरं का. आता तू काय कर म्हणे, सावधान चित्ताने शिष्य कसा असतो याचे लक्षण आहे बरं का. शिष्य कशा लक्ष लक्षण आहे का. काय शिष्य दिसायला म्हणे मोठे सात्विक दिसतात, मात्र आतून ते मोठी कपटी संशय असतात बरं का. दिसायला वरून सात्विक असतात, मात्र आतून त्यांचं कपट असतं, संशय असतात ते, आणि दांभिकसुद्धा असतात. कुणी अतिशय धूर्त ठकून ज्ञान संपादन करतात बा गुरूंना. जसं नाही का त्या कर्णाने ज्ञान कर्णाने काय केलं होतं, ठकून ज्ञान प्राप्त केलं होतं, म्हणून त्याला शाप मिळाला होता. कुणाला प्रतिष्ठा हवी असते, कुणाला लोकांनी आपल्याला आपली पूजा करावी असं वाटतं, कुणाला ज्ञानदेवाचा अनुभव असतो आणि अभिमान असतो, तर कुणाला महासिद्धी हव्या असतात, कुणाला नुसते वादविवाद करतात, कुणी फक्त फक्त वादविवाद करतात लक्षात घ्या. कुणी फार कर्मठ असतात, तर कुणी ब्रह्मनिष्ठपणाच्या भ्रमाने नित्यक्रम भ्रष्ट होतात. कुणाला प्राणायाम आवडतो, कित्येकांना असंशयाचा अभिमान असतो, तर कित्येक फार संशय असतात. त्यांचा कशावरच विश्वास नसतो बरं का. काही काही असे संशय असतात ना, त्यांचा not belief, विश्वास नसतो. कित्येक मोठ्या आदराने गुरुपदेश घेतात, पण त्यांच्या मनात विकल्प असतो. शिष्याचे अनेक असे अनेक प्रकार आहेत, मात्र हे कसे सर्व ढोंगी बरं का. म्हण त्यांना काय म्हणलं, या अशा प्रकारचे जेवढे शिष्य ते सर्व ढोंगी आहेत, not correct, not right बरं का. That is the ते कसे आहेत, ढोंगी का ढोंगी, पण ते सर्व ढोंगी असतात. आता बरं का, आता खरे शिष्य कोण ऐका बरं, खरे शिष्य कोण आहे, कोण ऐका, खरे शिष्य कोण ऐका. पहिलं पहिलं काय, त्यांच्या मनात कोणतंही कपट नसतं, म्हणजे ते निष्कपटी असतात. कोणतंही कपट न ठेवता ते काय करतात, निष्कपट ठेवतात. निष् म्हणजे कोणतेही कपट ठेवत नाही, निष्कपट असं, निष्कपट निष्कपट आणि शुद्ध बघा सत्वगुणी असतात. अजिबात ते निगेटिव्ह विचार करीत नाही, शुद्ध भावना त्यांची बघा असते बरं का. आणि त्यांना बरं का मुख्य परमार्थाची ती साधना करतात. कोणती साधना करतात नेहमी? परमार्थ साधना करतात.
आणि ते कधीही गुरुंना फसवत नाही. काय करत नाहीत? काय काय बघा, धोका देत नाही, फसवू नका. काय फसवत नाही गुरुंना आणि धोका देत नाही बरं का. तर गुरुंना ते शरण नेहमी शरण शरण असतात. गुरुवाक्याला ते मनाने विकून अस विकलेले असतात आणि आपले सर्वस्व सद्गुरूवरून वाळून वाळून काय आपलं तन मन धन सर्वस्व गुरूंच्या चरणावर वाळून टाकतात. असे काही शिष्य असतात. तो जो शिष्य सद्गुरूंच्या शब्दावर जीवाची कुरवंडी करतो बघा, गुरूंच्या शब्दासाठी तो जीवाची कुरवंडी करतो. गुरुच्या आज्ञेबाहेर तिळबाहेर जात नाही. काय म्हणले? तिळबाहेर बघा, गुरुच्या आज्ञेबाहेर जात नाही बरं का. सद्गुरूला तो मनुष्यरूपाने पाहत नाही, तर ब्रह्मभावाने पाहतो. कसा पाहतो? हां. आणि गुरुसेवेसाठी तो नेहमी आनंदाने तत्पर असतो, तत्पर. त्याला सेवा कर अशी म्हणायची गरज नाही. तो नेहमी एका पायावर तयार असतो गुरुसेवा करा. आणि आठही प्रहर गुरूंची सेवा करण्यामध्ये तो अनुमात्र कमी करीत नाही बरं का. अष्टप्रहर म्हणजे चोवीस तास. नॉट काय हम्म म्हणजे म्हणजे नॉट काय त्याला? नॉट विश्राम म्हणजे काय? हम्म हम्म विश्राम करीत म्हणजे काय करीत नाही तो? हम्म हम्म Guest house, guest house <laughs> गे no not rest आणि not गे गे not rest house living. काय म्हणलं त्यांनी? जो गुरुसेवेसाठी खरोखर हर्षाने आनंदाने तत्पर असतो आणि आठही प्रहर गुरुसेवा करणं अनुमात्रही कमी करीत नाही बरं का. त्याप्रमाणे आणखी हे काम माझी योग्यतेचे आहे कोणीच आहे असं तर मानित नाही बरं का. कोणते काम मिळालं ती गुरुसेवा ही माझ्या भाग्याने प्राप्त झाली असा तो भाव ठेवतो बरं का. माझ्यापेक्षा नीच आहे अशी ज्याला वाटत नाही. जो गुरुसेवेपुढे स्वतःचं काय नियमनाम असतील ना तो नित्य म्हणजे गौण मानतो. काय मानतो? त्याला सेकंड क्लास देतो. पहिले प्राधान्य कोणाला? गुरुच्या वाक्याला. नंतर दुसरं प्राधान्य कोणाला? स्वतः नित्य नियमाला का. म्हणजे स्वतःच्या नित्यनियमाला तो गौण मानतो, गौण. गुरुसेवेपुढे स्वतःचे नित्य नित्यकर्म तो गौण मानतो. मोठ्या श्रद्धेने जो गुरु सन्निध राहतो आणि जास्त काळ सेवा करतो बरं काय, नेहमी तर गुरुच्या सेवा जवळ राहतो आणि जास्त काळ सेवा मागून घेतो बरं का.
आणि मग ती सेवा करता त्याला उल्हास काय वाटतो बघा, उल्हास बघा, विशेष आनंद बघा त्याला वाटतो त्या गुरुसेवेकरांमध्ये. अशा प्रकारे बघा शिष्य कसा असावा किंवा कसा नसावा या संदर्भामध्ये कोणी सांगितलं? नाथ महाराजांनी. अध्याय नंबर कितवा? तिसरा, ओवी नंबर हां तीनशे अठरा ते तीनशे चाळीस बरं का. अशा रीतीने एकशे चाळीस पेज नंबरवर एकवीस आणि बावीस श्लोकमध्ये हे वर्णन केले आहेत. म्हणून भस्मले पुनी प्रभात काळी. हम्म.